श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तव्यासंबंधित वास्तू टिप्स. तवा नेहमी स्वच्छ ठेवावा. तव्याला अशा ठिकाणी ठेवा की बाहेरच्या लोकांना तवा दिसणार नाही. गरम तव्यावर पाणी टाकू नका, याने घरामध्ये दारिद्र्यता येते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तव्यासंबंधी काही महत्त्वाच्या वास्तू टिप्स सांगणार आहे. तवा जर आपल्या घरात आपण व्यवस्थित वापरला तर आपल्या घरात सुख शांती समाधान नांदते. जर तवा व्यवस्थित वापरला नाही तर तुमच्या घरामध्ये दारिद्र्यता येऊ शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नंबर 1, तुटलेला किंवा चिरलेला वाकडा झालेला तवा वापरू नका. कारण तुटलेला खराब झालेला तवा जर तुम्ही वापरत असाल तर तुमच्या घरामध्ये दारिद्र्यता यायला उशीर लागणार नाही. आणि आपण म्हणतो आपल्या घरात का बरं असं होतंय, तर अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण महिलांनी लक्ष दिले पाहिजे. असा तवा ताबडतोब बदला आणि नवीन तवा खरेदी करा. नंबर 2, रात्री तवा तसाच ठेवू नका. जर तुम्ही रात्री स्वयंपाक केल्यानंतर तवा तसाच गॅसवरती जर ठेवला तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडते, म्हणजेच अन्नपूर्णा देवी ही नाराज होते. कारण रात्रीच्या वेळी अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरात वावरत असते. जर खरकटी भांडी गॅसवरती ठेवली तर अन्नपूर्णा देवी नाराज होते, त्यामुळे अशा संकटांना आपल्याला सामोरे जावे लागते. नंबर 3, खरकटा तवा वापरू नये. सकाळी आणि संध्याकाळी आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा तवा हा स्वच्छ करूनच तव्यावरती भाकरी किंवा चपाती बनवावी. नंबर 4, तव्याला जास्त तीक्ष्ण वस्तूने स्वच्छ करू नका. तवा जर वापरून वापरून खूप खराब झाला असेल तर त्याला अगदी टोकदार वस्तूने स्वच्छ करू नका. जर असे केले तर आपल्या घरामध्ये एकमेकांशी वादविवाद भांडणे होऊ शकतात. अगदी हलक्या हाताने तवा हा आपल्याला स्वच्छ करायचा असतो. नंबर 5, गरम तव्यावर पाणी टाकू नका. स्वयंपाक झाल्यानंतर आपण भांडी घासण्यासाठी लगेच तवा स्वच्छ करायला घेतो आणि तो गरम असतो. जर गरम तव्यावर पाणी टाकले तर पती पत्नीमध्ये वादविवाद भांडणे होऊ शकतात, त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्की घ्यावी. नंबर 6, तवा अशा ठिकाणी ठेवा की बाहेरच्या लोकांना तवा दिसणार नाही. आपण जो तवा घरामध्ये वापरतो तो तवा बाहेरच्या लोकांना दिसणार नाही अशा पद्धतीने ठेवावा, कारण आपण दररोज तव्यावरती अन्न शिजवतो, म्हणजेच काय, ती आपली लक्ष्मी आहे. नंबर 7, जुनाट तवा वापरू नका. जुना आणि पातळ झालेला तवा कधीही वापरू नका, कारण असा तवा वापरला तर पोळ्या जळतात, करपतात आणि अन्न वाया जाते. अन्नाचा अपमान झाल्यासारखं होतं. आता शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे नंबर 8, तव्यावरती करा मिठाचा उपयोग. समाजामध्ये वावरत असताना जर तुम्हाला मानसन्मान मिळत नसेल किंवा अजून काही अडचणी असतील तर तुम्ही तुमच्या तव्याकडे जरूर लक्ष दिले पाहिजे. म्हणजेच काय, वरील माहिती सांगितलेली आहे ती माहिती तुम्ही अंमलात आणावी. अगोदर तव्यावरती थोडंसं जाडं मीठ टाकायचं आहे स्वयंपाक करायच्या अगोदर, त्यानंतर पोळ्या बनवाव्यात. यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारते. त्याचबरोबर पहिली पोळी ही गाईला, त्यानंतर दुसरी पोळी ही कुत्र्याला बनवावी, त्यानंतर आपण आपल्या पोळ्या बनवाव्यात. त्याचबरोबर पोळ्या बनवताना कधीही मोजून मापून पोळ्या बनवू नयेत. ही काळजी जर तुम्ही तव्यासंबंधी घेतली तर तुमची परिस्थिती नक्कीच बदलेल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.